नमस्कार मित्रांनो. मित्रा, फायनली आज सूरज चव्हाण हा विजेता झालेला आहे आणि प्रचंड असा आनंद सगळ्यांनाच झाला आहे. असं नाहीये मित्रांनो, काही जणांच्या बुडाला खूप आग लागलेली दिसत आहे, कारण की reel, social media, WhatsApp, Facebook या ठिकाणी प्रचंड असा बॅड कमेंट्स यायला लागल्या. सूरज चव्हाण हा कसा जिंकू शकतो, हा हा म्हणजे ह्याचं काय, हे काय खेळला नाही, काय खेळला नाही, म्हणजे ह्याच्यात नाही. काही रील स्टारचे पण बघितलं, ह्याला करू नका, ह्याला भावी मुख्यमंत्री करा. अरे तू कोण आहे शाणे, तू कोण आहे? मित्रांनो, मला खूप पर्सनली सांगतो, मला खूप आनंद झालेला आहे. आणि सूरज चव्हाण जिंकल्यानंतर मी परत इकडं पोस्ट बिस्ट टाकलेले आहेत, तुम्ही बघत होता मी ॲक्टिव्ह होतो, फक्त आता जरा उशिरा आलो लाईव्हला आणि त्यामुळे जरा गडबड झाली आणि बोलतोय आता. आणि आज सूरज चव्हाणला भेटलेले आहे. सूरज चव्हाणला आज काय काय बिग बॉसच्या घरातून त्याला भेटले त्याच्यावर बोलूया. आणि पाच सदस्य जे होते त्यातले कोण कोण पहिले इविक्ट झाले ते आपण बोलूया आणि आपला विषय संपूया आणि परत भेटूया आपण पुढल्या सीझनला. तोपर्यंत आपण आधीमध्ये काही ना काही चालू करणार आहे, त्यावेळेस आपण भेटणारच आहोत मित्रांनो. आणि जर आता आता परत एकदा सांगतो, सूरज चव्हाणला विजयी केलेला आहे, त्यामुळे खूप आनंद झाला आहे मित्रांनो. या लोकांना सूरज चव्हाणला विजय करायचं नव्हतं आणि विजयी केलंच नसतं, पण बिग बॉसच्या अशा काही गोष्टी घडल्या त्यामुळे त्यांना त्याला विजयी करणं भाग पडलं आणि वोटिंग पण त्याला प्रचंड होतं आणि त्यामुळे ते झालेला आहे विजय. आणि खूप अशा टाळ्या बिग बॉसला आणि सगळ्या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना सूरज चव्हाणकडनं नाही माझ्याकडनं सुद्धा धन्यवाद, त्या पोराला विजयी केलंय. काही लोकांनी बऱ्याच कमेंट टाकल्या, त्याच्यावर येऊ आपण. त्याच्या आधी नमस्कार मित्रांनो, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात द मराठी भोंगा. मित्रांनो, बिग बॉस आज काय तीन चार तासाचं होतं आणि आज त्यांनी काशी केलेली आहे. हिंदी नऊला चालू होणार म्हणून आपलं मराठी नऊला संपवलं. म्हणजे किती शाणे आहेत ना. पहिले जर सीझन पाहिले तर सात ते अकरापर्यंत चालायचे तीन चार तास, आणि यावेळी तीनच तास ठेवले वाटतं, सहा सात आठ नऊला संपवून टाकलं. नाही तर चार तास हा कार्यक्रम चालतो मित्रांनो. त्यांनी लवकर आटोपलाय आणि ठीक आहे, काय फरक नाही पडत, जे पाहिजे होतं ते केलं. तर येऊया बिग बॉसच्या आजच्या भाऊच्या धक्क्यावर येऊया आणि फक्त इव्हिक्शन झालं त्यांचं बोलतो मित्रांनो. बिग बॉसने पहिला टास्क दिला जो प्रत्येक ह्याच्यामध्ये देतात, कशामध्ये, टॉप सिक्स जी लोकं होती, टॉप सिक्स मध्ये जी लोकं थांबले होती त्यांना बिग बॉसने ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलवलं. ॲक्टिव्हिटी एरियामध्ये येऊन सांगितलं सदस्यांना, हे ते सुटकेस आणतात, त्या सुटकेसमध्ये रितेश साहेब पैसे घेऊन येतात आणि त्यात असतात सहा लाख रुपये. हे जर सहा लाख रुपये तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला आत्ता स्वतःहून हा गेम सोडला पाहिजे. सगळ्यांना विचारतो, कुणाला डीपीला पहिले विचारलं जातं, तो करतो का, डीपी म्हणतो नाही घेत. सूरज म्हणतो मला माझ्या फॅन्सवर भरोसा आहे. इथं बऱ्याच जणांना वाटलं होतं सूरज घेईल घेईल, म्हणजे बाहेर चर्चा चालू होती सूरज पैसे घेऊन पळून गेला, पण सूरज ठाम राहिला.
अ, तिसरा अंकिताला बोललं गेलं, चौथं जान्हवीला सुद्धा बोललं गेलं आणि म्हणली नाही मी नाही घेणार, माझ्या माझ्या इथपर्यंत आले. त्यानंतर पाचव्या अंकिता आणि आपल्या अभिजित सावंतला देखील बोललं गेलं. कोणच नाही, सगळ्यांनी सांगितलं नाही नाही. त्यानंतर मी <laughs> अजून एक ट्विस्ट आणला. त्यानंतर ट्विस्ट असा होता की दोन लाख रुपये आणखी आणखी होतं आणि मी त्यांनी सांगितलं होतं की एक माझ्या अनवेलप आहे आणि त्या सदस्याचं नाव आहे, त्यात तुम्ही पैसे नाही घेतले तर एक सदस्य तसंही जाणार आहे, चुकून तुमचं नाव नका नेला. दोन लाख रुपये व- टाकल्यानंतर चल बिचल होते. निक्कीच्या विचारात पडते की आपण घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे. पण जान्हवी डोकं असली खतरनाक वापरलं त्यांनी, डायरेक्ट म्हणली ठीक आहे मी के- मी क्विट करते गेम आणि ते पैसे घेते आणि जाते. मला असं का वाटतं मित्रांनो, जान्हवीला कधी आधीच कल्पना दिली गेली होती काय माहीत काय नाही. असं जान्हवीला नऊ लाख रुपये भेटतात मित्रांनो, आधी सात आणि हे दोन असे नऊ लाख रुपये घेऊन ती इविक्ट होते, म्हणजे गेम सोडून बाहेर जाते. आणि इव्हेंच्युअली मित्रांनो त्या त्या ह्याच्यामध्ये तिचंच नाव असतं, त्या सहाव्या नंबरला तीच घराच्या बाहेर गेली असते. आणि जाता जाता तिच्या लक डोकं वापरलं किंवा तिला सांगितलं गेलं असो काही गोष्टी असो, पण तिला पैसे मिळाले, ती बिचारी बाहेर गेली. कदाचित पहिल्यापासून खेळली असती ना मी बिचारी ती विजयी झाली असती. त्यानंतर मित्रांनो अ, दुस अ, पाच पाच नंबरचं हे, हे काय म्हणतात त्याला, नमस्कार, सॉरी. त्यानंतर पाच नंबरचं इलेक्शन झालं मित्रांनो. पाच नंबरला आपल्या अ, अंकिताला बाहेर काढण्यात आलं आणि तो विषय असा होता की बिग बॉसने परत त्यांना ॲक्टिव्हिटी एरियामध्ये बोलवलं आणि सांगितलं की अ, ही बीबी करन्सी असेल याच्यामध्ये ज्याच्या अ, ह्याच्यामध्ये झिरो करन्सी असेल तो आउट होईल आणि त्याच्याकडे बेबी करन्सीचा बॉक्स येते, त्यात पैसे असतात, म्हणजे दोन दोन हजार रुपये बेबी करन्सी असते आणि प्रत्येक ठिकाणी सेट पेट्या ठेवलेल्या असतात, त्या पेट्यामध्ये पैसे असतात आणि सगळेजण खोलतात. शेवटला डीपी आणि अंकिताला सॉरी डीपी आणि ओ अंकिता असते, अंकिता असते अंकिता आणि अभिजितला एकत्र तो बॉक्स काढायला लावतात आणि अ, अंकिताकडे झिरो बेबी करन्सी निघते आणि अंकिताला घराच्या बाहेर काढलं जातं, तिला इविक्ट केलं जातं मित्रांनो.
त्यानंतर पुढचा टास्क दिला जातो टॉप फोरवाल्यांचा. म्हणजे तो टास्क असा असतो मित्रांनो, घरात त्या सदस्यांच्या नातेवाईकाला बोलवलं जातं आणि सांगितलं जातं की यातलं ते एनव्हलप तुम्ही खोलायचं, त्या पेटीमधलं एनव्हलप तुम्ही खोलायचं आणि सांगायचं की या घरात ते राहतील किंवा न राहतील असे त्यांच्यात असेल. आणि जो सेफ असेल तो टॉप थ्रीमध्ये जाईल आणि जो अनसेफ असेल त्याच्यावर एलिमिनेशन असं लिहून येईल. आणि सगळ्यांनी असं खोलल्यानंतर मित्रांनो काय म्हणतात त्याला, सगळ्यांना खोलतात की बाबा सूरज म्हणतो, सूरज वाचतो टॉप थ्रीमध्ये जातो, नंतर अभिजित टॉप थ्रीमध्ये जातो आणि शेवटी राहतं कोण, निक्की आणि आपला डी पी भाऊ दोघांना एकत्र क काढायला लावलं जातं. आणि शेवट्यात आपल्या डी पी भाऊच्या ह्याच्यावर एलिमिनेशन असं लिहून आलेलं असतं आणि त्याला इव्हिक्ट केलं जातं. त्यानंतर मित्रांनो टॉप थ्रीवाल्यांचं इव्हिक्शन होतं. टॉप थ्रीचं इव्हिक्शन असं असतं की एक चक्रव्यूह रूम बनवलेली असते, थ्री खुर्च्या ठेवलेल्या असतात आणि त्या फिरणार असतात. त्या फिरल्यानंतर मित्रांनो पुढचा जो दरवाजासमोर ती ती थांबल, खुर्ची थांबल किंवा ते दरवाजासमोर जो व्यक्ती थांबल तो घराच्या बाहेर जाणार आणि बाय मिस्टेकली ती तीन नंबरला निक्की दरवाजासमोर थांबते आणि तिला बाहेर काढलं जातं, ते इव्हिक्शन केलं जातं. कोण टॉप टूमधले आपले अभिजित आणि सूरज. सूरज अभिजित घराच्या लाईटी बिटी बंद करून बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर कोण जिंकणार कोण जिंकणार या स्पर्धेमध्ये सूरज मित्रांनो विजयी होतो आणि सगळ्या महाराष्ट्राला कळतं की सूरज हा विजयी झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो बऱ्याच जणांकडनं सूरजला का की झाल्यानंतर सूरज खुश होतो, सगळ्यांचं त्याचं ते देवीचं वगैरे नाव घेतो, शंकर महाराज काय मर्याई होतात, सगळ्यांचं नाव घेतल्यानंतर बक्षीस समारंभ होतो. त्या बक्षीस समारंभामध्ये त्याला बऱ्याच गोष्टी भेटल्यात. पुन्हा गाडीकडनं आपल्या अभिजितला एक लाख रुपयाचं वाउचर दिलं जातं, तर सूरज भाऊला दहा लाख रुपयाचं गिफ्ट वाउचर असतं, तर दहा लाख रुपये तिथं खर्चायचे पी एन जी गाडगीळ तिथं जाऊन. त्यानंतर त्याला एक गाडी दिली मित्रांनो, ॲक्टिव्हा अशा टाईपमध्ये आहे, टू व्हीलर आहे. त्यानंतर बिग बॉसकडनं साडे चौदा लाख रुपये घेतले आहेत आणि टोटल दहा साडे चौदा अशा बऱ्याच गोष्टी त्याला मिळण्या मिळण्यात आहेत आणि त्याचं पेमेंट असेल जे सत्तर दिवसांचं तेही त्याला भेटलं जाईल. अशा प्रकारे मित्रांनो सूरज हा विनर झालेला आहे आणि त्याला त्याच्या गोष्टी मिळाल्या आहेत. आणि आता बघूया बाहेर जाऊन तो त्याचं घर बांधतोय का. जाता आता फक्त एवढं एकच सांगतो की सूरजने आता डोकं शांत ठेवलं पाहिजे आणि सगळ्या घर गोष्टीकडे लक्ष पडले, जे भेटलेले अमाऊंट त्यांनी सांभाळून ठेवली पाहिजे, नाहीतर नातेवाईक बितेवाईक गोड बोलून त्याची ठासली अवघड होऊन जाईल आणि तो त्याला कोणीही फसवू शकते मित्रांनो. असा माणूस आहे तो, गोड बोलून घ-, घरचे पैसे काढू शकतात आणि तो कारण आपलं करायचं नाही आहे, पण सावध राहा फक्त एवढंच म्हणेल, शेवटी तुझा पैसा आहे, तुला लक लाव, सावध राहा मित्रा, बाकी काही तुला सांगू शकत नाही. आणि मित्रांनो हा दहा मिनिटाच्या व्हिडिओ ऑटोमॅटिक बंद होतो, काही सेटिंगचा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मित्रांनो मी, अ, इथंच थांबतो आणि बिग बॉससाठी सूरजला या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि आपण परत येऊ. थोडं जर आज गडबड झाली, सॉरी, शेवटचा दिवस होता, असो.
धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून जाता जाता आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. द मराठी भोंगा.